वारसा असणाऱ्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी सरकार जरी लक्ष देत असलं तरी या गड किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी आणि स्वच्छता करण्यासाठी खासदार निलेश लंके प्रतिष्ठानने पुढाकार घेतलेला आहे आणि आज शिवनेरी या ठिकाणावरून गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येतोय आणि स्वतः खासदार निलेश लंके आज शिवनेरी शिवनेरीवर आलेले आहेत. नक्की काय उपक्रम आहे हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. तुम्ही आज शिवनेरीवर आलात, तर काय उपक्रम आहे हा?
आपण ज्या महाराष्ट्रात जन्माला आलो ती महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची भूमी आणि ज्या राजाने इतिहास लिहून दिला आणि ज्या राजाने अभेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्याचं संवर्धन करणं तुमचं आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. कारण आपण एक महाराष्ट्रातील नागरिक म्हणून आपण हे केलं पाहिजे. कारण एकमेव देशामध्ये असा छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले ते अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो. त्यामुळे हे गड किल्ल्यांचं संवर्धन त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, गड किल्ले अभेद्य राहिले पाहिजे. कारण हे विचार आपल्याला पुढल्या पिढीला घेऊन जायचे आहेत आणि जर छत्रपतींच्या विचाराची आज खऱ्या अर्थाने समाजाला गरज आहे. त्यामुळे आज आम्ही निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी प्रत्येक एका किल्ल्यावर जायचं, त्या ठिकाणी त्या किल्ल्याची साफसफाई करायची, काही डागडुजी असेल ते थोड्याफार प्रमाणात डागडुजी करायची, पुरातत्व खात्याला काही सूचना करायच्या असेल तर पत्रव्यवहार करून पाठपुरावा करायचा.
तर तुम्ही स्वतः सहभागी होणार आहात का ह्या मोहिमेत?
मी स्वतः सहभागी येणार, तुम्ही पाहिला असेल मी सहभागी आहे स्वतः.
नाही, आता आहे, पण पुढच्या मोहिमेत सहभागी होणार.
मी प्रत्येक मोहिमेमध्ये मी स्वतः सहभागी असणार आहे.
पण ही मोहीम का, म्हणजे महाराजांचा अभिमान आहे हे ठीक आहे, परंतु सरकार आहे, तुम्ही सरकार दरबारी हा प्रश्न मा- का मांडला नाही?
सरकारी दरबारी जरी आपण प्रश्न मांडला तरी आपण सुद्धा सरकारावर सरकारवर नुसतं अवलंबून राहण्यापेक्षा आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे. कारण आपण छत्रपतींच्या या भूमीमध्ये जन्माला आलो, त्यामुळं राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे ही माझ्यासारख्याची एक जबाबदारी आणि ते कर्तव्य मी पार पाडतो.
तुमच्या बरोबर आज किती लोक आहेत आणि प्रतिष्ठानचे किती सदस्य सभासद आहेत आणि किती या मोहिमेत सहभागी?
माझ्याबरोबर आज राज्यातील आठशे ते नऊशे लोकांची ऑनलाईन नोंदणी झाली.
हम्म.
म्हणजे वेगवेगळ्या भागातून आमचे काही लोक आज साताऱ्यावरून काही लोक आले, मग तुळजापूर भागातून काही लोक आले, काही नाशिकवरून आले, वेगवेगळ्या म्हणजे राज्यातील कानाकोपऱ्यातील लोक आज या मोहिमेमध्ये सहभाग आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर स्थानिक लोक आहेत त्याच्यात काही?
स्थानिक लोकसुद्धा या ठिकाणी जे शिवप्रेमी आहे त्यांच्या त्यांना आम्ही सर्वांना आवाहन केलं होतं की मी येतोय, आपण पण या. त्यामुळं अनेकांनी ऑनलाईन नोंदणी केलेली होती. म्हणजे एक आठशे नऊशे लोक या ठिकाणी सर्वजण या मोहिमेमध्ये आज पहिल्या दिवशी सहभागी आहेत.
अं, स्वच्छता मोहीम झाली का आता?
स्वच्छता मोहीम आता वर काही मुंबईचे शिवभक्तांकडून एका मोहाळाच्या मा माशांना दगड मारल्यामुळं त्या ठिकाणी मोहळाने त्या माशाने मधमाशाने हल्ला केला आणि बऱ्याच जणांना त्या माश मधमाशा चावल्यामुळं त्या पेशंटला मी भेटायला गेलो. त्यांच्या त्या ठिकाणी सर्व परिस्थितीची पाहणी केली, काय परिस्थिती या सगळ्या गोष्टी पाहणी केल्यानंतर आता ते सर्वचे सर्व पेशंट अतिशय स्टेबल आहेत. बऱ्याच जणांना डिस्चार्ज पण केलं. मग आता ही परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही आता ही स्वच्छता मोहीम करणार आहे.
खासदार म्हणून तुम्ही संसदेत प्रश्न मांडणार आहात का गड किल्ल्यांसाठी?
मांडणारच, मांडावंच लागणार आहे, कारण गड किल्ल्यांसाठी आता शासनाने मोठ्या स्वरूपात मदत केली पाहिजे.
तुमच्या या मोहिमेत तुमचा पक्ष सहभागी आहे का?
आमचा पक्ष सहभागी आहे ना, आमच्या पक्षाचे नेते मंडळी सर्व या मोहिमेमध्ये सह सहभागी आहेत.
आणि प्रतिष्ठानमध्ये पक्षाव्यतिरिक्त लोक आहेत का?
प्रतिष्ठानमध्ये पक्षाच्या व्यतिरिक्त पण काही लोक आहेत. त्यामुळं शेवट छत्रपती हे कुठल्या पक्षाचे कुठल्या पार्टीचे नव्हे, छत्रपती आम जनतेचे <clears throat> राजे होते.
का निवड करण्यात आली?
ज्या छत्रपती शिवरायांचा जन्म शिवनेरी या ठिकाणी झालेला आहे, त्यामुळं त्या ठिकाणाहूनच आम्ही सुरुवात केलेली आहे.
हे होते खासदार निलेश लंके. त्यांचे अजून काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी बोलू, ते ह्या मोहिमेत का सहभागी सहभागी झालेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं आहे?
मी जामखेड, जिल्हा अहिल्यानगरहून आलेलो.
तुम्ही खासदारांसोबत आज इथे आलात, कसा अनुभव आहे वाटतो तुम्हाला?
हा खूप चांगले एक म्हणजे नवीन विषय घेतलाय. खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे किल्ले किल्ल्यावर गेल्यानंतर शिवाजी महाराजांचं चरित्र आपल्याला जास्त लक्षात येतं. पुस्तकात वाचण्यापेक्षा इथं गड किल्ल्यावरती आल्यानंतर त्यांचं कर्तृत्व किती मोठं होतं, किती वाईट परिस्थितीतून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि अशा प्रकारची एक नवीन संधी निलेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि राज्यातले सगळे तरुण या ठिकाणी येऊन निश्चितपणे शिवाजी महाराजांची प्रेरणा इथून घेऊन जातील अशी अपेक्षा.
तुम्ही राजकारणासाठी बऱ्याच वेळा आला असाल त्यांच्यासोबत, पण आज पहिल्यांदा समाजकार्यासाठी किंवा गड संवर्धनासाठी आलाय, हा अनुभव कसा आहे?
नक्कीच ते सतत मी तर म्हणतो राजकारणापेक्षा त्यांचा समाजकारणावरच भर असतो. इतर राजकारणापेक्षा फार वेगळा अनुभव खासदार निलेश लंके साहेबांच्या बाबतीत आहे. निश्चितपणे अशा प्रकारचे उपक्रम मतदारसंघात चालू असतात, पण हा एक नवीन उपक्रम आहे आणि एक स्वतः ते सहभागी होऊन आमच्या बरोबर सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर स्वच्छता करतायत, त्याच्यामुळे एक वेगळा चांगला अनुभव या निमित्तानं आलेला.
अजून काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठून आलात?
आम्ही पारनेरवरून आलो.
काय उपक्रम आहे इथं?
अ, किल्ल्यांचं संवर्धन आणि स्वच्छता मोहीम खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून जी राबवली जाते, त्यासाठी आम्ही सर्व स्वयंसेवक अ, खासदार लंकेंच्या मार्फत या ठिकाणी इथं आलेलो आहे.
काय काम केलं तुम्ही आता?
आम्ही वरती गडावरती गेलो प्रथमतः आणि जे काही प्लॅस्टिक आहे गडावरलं ते गोळा करण्याचं काम केलं. मग त्यामध्ये प्लॅस्टिकच्या बाटल्या इतर आम्हाला पडलेल्या दिसल्या, ते गोळा करण्याचं काम केलं. जो काही कचरा होता तो आम्ही सर्व साठवला आणि मग तो गडावरून आम्ही एका गोळा करून खाली आणलाय.
किती कचरा निघला?
अं, जवळजवळ चार पाच मोठमोठ्या गोण्या भरून आम्ही तो सर्व कचरा गोळा केलाय आणि तो खाली घेऊन आलोय.
अजूनही काय? तुम्ही तर कोरच घेऊन ये, काय हो उपक्रमात सहभागी झाले होते?
उपक्रमात सहभागी झालोय. खरं म्हणजे खासदार निलेश लंके साहेब हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, म्हणजे राजकारणापेक्षाही समाजकारणावरती आणि समाजामध्ये जे कुणी दुःखी लोक असतील, वंचित असतील, या सर्वांचं सर्वांसाठी काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि खरं म्हणजे हा काही नवीन म्हणजे जरी आज वाटत असेल की हा उपक्रम नवीन आहे, तर हा नवीन नाही. म्हणजे सा खासदार साहेबांच्या पहिल्यापासूनच जी आहे शिवप्रेरणा आणि शिवाजी महाराजांच्या जीवनावरती फार मोठा त्यांचा त्यांनी आतापर्यंत हे केलेलं आहे. म्हणजे म्हणूनच खरं म्हणजे आणि त्यांचं जीवन पण म्हणजे शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊनच संपूर्ण आतापर्यंत त्यांचा जो राजकारणातील प्रवास तो झालेला आहे. मग खरं म्हणजे मग ती प्रेरणा आम सर्व नेत्यांवरती कार्य प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची प्रेरणा घेतलेली आहे आणि आज सर्वजण या मोहिमेमध्ये सहभागी झाले आहेत.
ताई, तुम्ही पण आज या मोहिमेमध्ये सहभागी झालात. शिवनेरीच्या स्वच्छतेसाठी तुम्ही आला होता, संवर्धनासाठी आला होता. ही का जावंच वाटलं तुम्हाला?
खूप वर्षापासून माझी इच्छा होती की शिवनेरीला थोडंसं आपलं त्याचं योगदान द्यावं म्हणून मी आली आहे.
योगदान द्यावं
आम्ही आलोय कल्याणवरून. आज मला कळलं की नेते येणार आहे म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जोडीला आलो कल्याणवरून. मी आणि माझे मिस्टर दोघंच आलोय. सकाळी सहा वाजता उठून इकडे आलोय, काहीतरी योगदान द्यायचं म्हणून आलोय.
पण नेते नगरला राहतात, नगरचं त्यांचं प्रतिष्ठान आहे, मग तुम्ही कल्याणहून कसे काय जॉईन झाला त्यांना?
आमचे थोडे रिलेटिव्ह आहेत ते, म्हणून मग त्यांच्या रेफरन्सने आम्ही इकडे आलेलो आहोत.
त्यांनी हा जो उपक्रम सुरू केलाय याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला खूप आनंद झाला. पहिले तर मी त्यांची पोस्ट वाचली, मला अतिशय आनंद झाला. माझी खूप वर्षापासून इच्छा होती की मला साफसफाई करायचीच आहे, पण मला कोणी ना प्रेरणा नव्हती मिळत आतापर्यंत, कसलीच प्रेरणा नव्हती. आणि आज नेत्यांनी मला माझ्या प्रेरणेचं पूर्णांतर पूर्ण रूपांतर करून दिलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, ठिकाण उपलब्ध करून.
Thank you. होय होय, मला खूप छान वाटतंय. इथे मुलींची संख्या फार कमी आहे, त्यामुळे मला थोडंसं बरं नाही वाटत आहे, कारण खूप जेंट्स आहेत.
तुम्ही आवाहन कराल का महिलांना?
मी हा हा मी महिलांना आवाहन करते की दर रविवारी नेते कोणताही गड असेल तिथे साफसफाई मोहीम आणि आपलं गड संवर्धन करणार आहे, तर सगळ्या महिलांनी जॉईन व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे.
आवाहन कराल? तुम्ही कुठून आलात?
मी मुंबईवरून, पनवेल पनवेल.
मुंबईवरून, पनवेलवरून. कसे काय एवढ्या लांबून कशासाठी आलात?
आम्ही ज्यावेळेस माननीय खासदार निलेश नामदेव लंके साहेब यांचा व्हिडिओवर आणि व्हॉट्सअपवर जे गोष्ट वाचली की खासदार साहेबांनी महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही किल्ले आहेत, जे शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी एक एक मावळ्यांचं तिथं बलिदान केलेलं आहे आणि अशा किल्ल्यांची पडझड झालेली आणि दुर्दशा झालेली आणि ती साफसफाईसाठी जर एखादी व्यक्ती पुढे येत असेल तर आपल्यासारख्या माणसांनी एक रविवारचा दिवस घरी आराम करण्यापेक्षा आपल्या राजांच्या किल्ल्याची साफसफाई करायसाठी आपल्या एक समाजसेवेचं एक हे भेटतं, योगदान भेटतं.
राजांच्या प्रेरणेने तुम्ही इथे आलात.
राजांच्या प्रेरणेने आलो आणि मुळातच म- समाजसेवेची थोडी आवड असल्या कारणाने आणि समाजसेवा कोणाच्या बरोबरीने करायची तर लोकप्रिय लोकनेते यांचं नाव गेली चार पाच वर्ष मीडियाच्या माध्यमातून ऐकत असतो, त्यांची समाजसेवा आम्ही बघत असतो.
समाजसेवेची आवड आहे.
कोविड सेवा असेल, आरोग्य शिबिर असेल, तर जे जे त्यांची कामं आम्ही मीडियाच्या माध्यमातून बघितली म्हणून त्यांच्या बरोबरीनं थोडी समाजसेवा करण्याचा आम्हाला एक लाभ मिळाला आणि आम्ही सदैव त्यांच्या बरोबरीने समाजसेवेचं काम करायला सक्षम राहू.
तुम्ही कुठून आले?
आम्ही पारनेरमधले, पारनेर जिल्हा अहिल्यानगर.
पारनेरमधले. काय वाटलं तुम्हाला निलेश लंकेंसोबत जावं शिवनेरीवर?
नेत्यांच्या बद्दल आम्हाला आदर आहे आणि नेत्यांची कामाची जी काम करण्याची जी पद्धत आहे त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला एक प्रेरणा भेटते. त्या माध्यमातून आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
दीदी, तू कुठून आली?
मी ओतूरवरून आली आहे.
तुला का जावंसं वाटलं या, या कार्यक्रमात यावंसं वाटलं?
आपल्या महाराजांनी जे गड किल्ले आपल्यासाठी हे केलेत, अं, जिंकलेत किंवा त्याच्यासाठी एवढा संघर्ष करून आपल्यासाठी ते एक वास्तू तयार करून ठेवलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल काही विद्यार्थी, काही म्हणजे आपलीच लोक ते घाण करतात, तर ते सगळं स्वच्छ करण्याचं काम आपले नि- खासदार डॉक्टर निलेश लंके साहेबांनी हाती घेतलंय आणि त्यांना एक सपोर्ट म्हणून किंवा त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आम्हाला असं वाटतंय सर्वच किल्ले आपण सगळ्यांनी मिळून ते साफ केले पाहिजेत आणि आपली परंपरा, रूढी सगळं जपलं पाहिजे.
ती पुढे पण मोहीम राबवणार आहे, त्याच्यामध्ये तू सहभागी होशील का पुढच्या काळात?
नक्कीच.
आपण पाहू शकतो की निलेश लंके प्रतिष्ठानच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज शिवनेरीवर अनेक शिवभक्त दाखल झालेले आहेत आणि निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवनेरीवर साफसफाई केली जाते आणि ही साफसफाई करण्यासाठी स्वतः खासदार हातात झाडू घेऊन स्वच्छता करतायत. अनेक आपण लोकप्रतिनिधी पाहिले असाल की जे लोकप्रतिनिधी फक्त भाषणबाजी करतात, लेक्चर देतात, आव्हान करतात, विनंती करतात, मात्र प्रत्यक्ष सहभागी होत नाहीत. परंतु आजचं शिवनेरीचं चित्र वेगळं आहे. खासदार निलेश लंके यांनी गड किल्ले संवर्धनासाठी स्वतः सहभागी होऊन कामाला सुरुवात केलेली आहे आणि निलेश लंके प्रतिष्ठानचे अनेक सद सदस्य या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये पनवेल, कल्याण, प्रॉपर जुन्नर तालुक्यातील किंवा पारनेर नगर तालुक्यातील अनेक लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यामुळं निलेश लंके यांनी सुरू केलेल्या या मोहिमेला भविष्यात नक्कीच चांगला प्रतिसाद भेटेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेचा संदीप खळे, शिवनेरी.